सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खंडाळा तहसील कार्यालय सेतू विभाग आणि निविदा ठेकेदार यांच्या भ्रष्टाचाराबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिले कारवाईचे आदेश. दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी मौजे दरे येथे माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्राचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष श्री सुनील कुमार बावधनकर यांनी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांना समक्ष भेटून त्या ठिकाणी खंडाळा तहसील कार्यालयामध्ये होणाऱ्या अधिकाऱ्यांचा तसेच नागरी सुविधा केंद्र सेतूमधील ऑपरेटर यांचा भ्रष्टाचाराबाबत समक्ष भेटलेत. त्यांना निवेदन देऊन दोषींना तात्काळ निलंबित करून फौजदारी गुन्हा दाखल करण्याची विनंती केली. यापूर्वी 8/1/2024 रोजी उपविभागीय अधिकारी वाई यांच्याकडे या प्रकरणाबाबत सुनावणी झाली होती. तसेच जिल्हाधिकारी साहेब सातारा यांना समक्ष भेटून खंडाळा सेतूमधील भ्रष्टाचाराचे पुरावे सादर केले होते. परंतु जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि खंडाळा तहसीलदार यांनी दोषींवर अद्याप कोणतीही कारवाई केलेली दिसून आली नाही. या सर्व गोष्टीनंतर माहिती अधिकार जनजागृती अभियान केंद्र महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री सुनील कुमार बावधनकर यांनी मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन समक्ष निवेदन पुराव्यांसह सादर केले. खंडाळा तहसील कार्यालयातून सेतू विभागामध्ये मुकेश सपकाळ, आदिनाथ देवकाते आणि इतर खाजगी ऑपरेटर यांच्यावर वारंवार तक्रारी झाल्या होत्या आणि त्यांच्यावर अद्याप कोणतीही कारवाई केलेली नव्हती. परंतु माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सदर दोषींवर तसेच निविदा घेतलेली कंपनीचे ठेकेदार यांच्यावर तात्काळ कारवाई करावी असे आदेश जिल्हाधिकारी सातारा यांना दिले आहेत. सत्यशोधक संपादक मोहन बोरकर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.